सिस्टीम बोर्ड हा मदरबोर्ड या नावाने देखील ओळखला जातो. हा सिस्टीम बोर्ड कम्प्युटर सिस्टीममधील संदेशवहनाचे सर्व कार्य नियंत्रित करतो.
मला कम्प्युटर जवळ कुठेही तो मदरबोर्ड सापडत नाहीये. मला वाटतंय ते पुस्तक जुनं झालंय किंवा काहीतरी चुकलंय.
मिरी, तुला गोष्टी किती सोप्या करून सांगायला पाहिजेत. मदरबोर्ड हा CPU मध्येच असेल ना?
मग आपण आत कसं पाहायचं?
ते उघडून, वेड्या.
अरे, मी विसरलोच ते. चल सुरुवात करूयात.
तू हे काय करतोयस? ते उघडायचंय, तोडायचं नाहीये. अरे खूप सोपं आहे ते, मी दाखवतो.
वा, काय मस्त दिसतंय ना?
हो मिरी, हे इलेक्ट्रॉनिक साहित्यानं बनवलेलं एक शहरच वाटतंय.
बरं तिरी, चल आपण या मदरबोर्डवर काय काय गोष्टी आहेत ते पाहूयात. हा, तर तू काय सांगत होतास?
मदरबोर्ड हा कम्प्युटर सिस्टीमचा पायाच असतो. कम्प्युटर सिस्टीमचे सर्व घटक मदरबोर्डलाच जोडले गेलेले असतात. या सर्व घटकांचे कार्य सुरळीत चालावे तसेच डेटाच्या वाहतुकीचे नियंत्रण करणे ही कामे मदरबोर्ड करतो.
म्हणजे त्याचं सगळ्यावरच नियंत्रण असतं.
पुस्तकानुसार त्यांना सॉकेट्स म्हणतात.
मला वाटतं ती आपल्याकडे विजेसाठी सॉकेट्स असतात त्यासारखीच असतील. आपण त्या सॉकेट्समध्ये कुठल्याही यंत्राचा प्लग जोडला आणि बटन सुरू केलं की मग ते यंत्र काम करायला सुरुवात करतं. मदरबोर्डची सॉकेट देखील अशीच असावीत.
यंत्रासाठी नाही मिरी, चिपसाठी. चिप म्हणजे छोटे सर्किट बोर्ड असतात ज्यावर सिलिकॉन सारख्या पदार्थाने कोरलेले असते.
मग ही चिप मदरबोर्डच्या सॉकेटशी अशी जोडली जाते. हे काय आहे? त्याच्या आत काहीतरी दिसतंय.
त्यांना स्लॉट्स म्हणतात. त्यांचा वापर कम्प्युटरची कार्यक्षमता वाढवण्यासाठी केला जातो.
म्हणजे जर कम्प्युटरमध्ये कुठलेही नवीन तंत्रज्ञान वापरायचे असेल तर या स्लॉटचा वापर होतो.
हो, या स्लॉट्सच्या मदतीने कम्प्युटरच्या विस्तारासाठी video cards, modems, Ethernet cards किंवा ऑडिओ व्हिडिओ कॅप्चर कार्ड्स यांना जोडता येते.
पण मला प्रश्न पडलाय, या इथल्या गोल दिसणाऱ्या गोष्टी बाहेर काढल्या तर काय होईल?
अरे असं काही करू नकोस, ते कॅपॅसिटर्स आहेत, कम्प्युटर बंद पडेल.
खरंच? पण ते कशाला जोडलेले देखील नाहीयेत.
नक्कीच जोडले आहेत. या रेघा बघितल्यास? त्या बस लाईन्स आहेत. त्या वायर सारख्या सर्व घटकांना जोडण्याचे कार्य करतात.
ऐक, मला लागलं तिरी, खूप दुखतंय ते.
तू चिंता नको करू मिरी, मी हे सगळं आवरून ठेवतो, तू काळजी घे.
बिचारा तिरी दरवेळी फसतो या युक्तीला.